की पाकिस्तानशी युद्ध होईल तेव्हा होईल, कारण आपण कधी युद्धाला जातच नाही, करतच नाही. आपण आपलं शस्त्रसंधीवाले, ते बरं असतं. पण पाकिस्तानशी युद्ध होईल तेव्हा युद्ध होईल, पण ह्या देशामध्ये पहिल्यांदा यादवी युद्ध होणार आणि त्याची बीजं पेरली गेलेली आहेत. हे मुसलमानांचे उठाव काय सांगतायत? इकडे असंख्य शिवसेनेचे मुस्लिम बांधव आले असतील, पण प्रत्येक वेळेला सहानुभूतीची भाषा आम्ही बोलायची आणि त्यांनी टर्रेबाजी आमची वागायचं. त्याशी तो एक कोण आला होता अस्तकला प्रभूचा,
ते काय म्हणतात ज्याला पब्लिक सर्वंट वगैरे वगैरे, पण तुम्ही पहिल्यांदा लोकांचे आहात, तुम्ही जनतेसाठी आहात. जनतेला अन्याय झाल्यानंतर तुमचा दरवाजा ठोठावायचा नाही तर कोणाचा ठोठावायचा? आणि दार ठोठायला आल्यानंतर तुम्ही आमच्यावरती अन्याय करणार. पण जर हा उद्या तरुण लुळा पांगळा केलात आणि ते खलिस्तानवादी उद्या अंगावर आले, ते पाक धार्जिणे मुसलमान अंगावरती आले, त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे, तुमच्या हातामध्ये काय आहे? तुमच्या हातामध्ये काय? शंकराचार्य म्हणाले होते की सगळ्या प्रार्थना स्थळाची म्हणे झडती घ्या. मी म्हटलं घ्या, आमची तयारी आहे. चर्चमध्ये काय मिळेल असं मला वाटत नाही, कारण त्यांचं फार हुशारीने धूर्तपणाने चाललेलं असतं, चांगल्या तऱ्हेने चाललं असतं. पुन्हा मशिदीमध्ये निश्चित काहीतरी मिळेल, कारण ज्या वेळेला धाडी पडल्या त्यावेळेला मिळालं होतं. आमच्या देवळात काय पडणार आहे, मिळणार आहे घंटा.
उलटा प्रकार झाला असता तर, त्या डब्यामध्ये मुसलमान असते तर जळून त्यांची राख झाली असती तर, आम्ही हिंदूने तो जाळला असता तर बोंबा बोंब, मग गोधरा गोधरा गोधरा. रिॲक्शनला महत्त्व दिलं, गोधऱ्याला महत्त्व दिलं गेलं नाही. मग गोधऱ्याची रिॲक्शन तुम्ही जर मानणार नसाल तर अयोध्यामध्ये तुमची ती बाबरी मशीद पडली नव्हे पाडली, त्याची रिॲक्शन मुंबईत का? त्याची रिॲक्शन मुंबईत कशी आली ना? मुसलमानांनी दंगल केली ना, मग गोधऱ्याला जसं महत्त्व देता तसं तुम्ही कशाला देता? तिकडे दुर्लक्ष आणि बाबरीकडे लक्ष. बाबरी मस्जिदवरती महत्त्व दिलं गेलं, मग तसं गोधऱ्याला द्यायला पाहिजे तुम्ही, पण रिॲक्शनला महत्त्व दिलं गेलं.
अर्थ तुम्ही काय, मी दादा कोंडके आहे का? मी आपली देवळातली घंटा बोललो, तुम्ही काय भलताच अर्थ घेताय.
हा नेभडटपणा आता चालणार नाही. शंकरराव चव्हाण ज्यावेळेला मुख्यमंत्री असताना मला भेटले, मला म्हणाले तुम्ही लोकांना चिथवता. म्हटलं काय चिथवतो शंकररावजी? तुम्ही म्हणे हातामध्ये शस्त्र घ्यायला लावता. म्हटलं नाही, मी आता शस्त्र घ्यायला सांगत नाही त्यांना. काय म्हणतो मी की तुमचा कायदा आमच्या जीविताचं रक्षण करू शकणार नाही, आणि जर कायदा जीविताचं रक्षण करू शकणार नसेल तर आम्ही काय करायचं? ढेकणासारखं मरून जायचं? नाही, जमणार नाही. शिवरायाच्या मराठ्यांना ते जमणार नाही. त्यांनी जर नमस्कार केला तर आम्ही नमस्कार करू, त्यांनी गळ्यात हार घातला तर आम्ही गळ्यात हार घालू, पण त्यांनी हातामध्ये जर स्टेनगन घेतली तर आम्हालाही स्टेनगन घ्यावी लागेल.
आणि इकडे नाही दिलं गेलं. ह्याला नुसतं रिॲक्शन म्हटलं. श्रीकृष्ण आयोगमध्ये सुद्धा ज्यावेळेला हा प्रश्न चर्चेस आला त्यामुळे इकडे असं दंग झाला, it's just reaction. म्हटलं ही रिॲक्शन, मग तेच म्हटलं गोधरेची रिॲक्शन होती. ही रिॲक्शन तुम्हाला मान्य करावी लागेल जर ही करणार असाल तर. सगळं विचित्र आहे. वाजपेयीने घेतली, चांगली घेतली त्या सोनिया गांधीला. बरं, वाचून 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 वाचते आणखीन बोलते. काल परवाकडची बाई परदेशानं आली, वाजपेयींना धडा शिकवते. वाजपेयीने सरळ सांगितलं, 1960 सालापासून मी या सदनाचा सदस्य आहे आणि या सोनिया गांधीकडनं मला धडे शिकण्याची गरज नाही आणि त्यांनी मला धडा शिकू नये. आणि बाईची बाजू घ्यायला लागले, वाजपेयींवरती टीका व्हायला लागली.
मान राखला गेला पाहिजे आणि मग सगळ्या धर्मांचा मान आम्ही राखायला तयार आहोत. जा मशिदीमध्ये जा, नमाज पाडा, पण वाढू नका. रस्त्यावरती येऊन लोकांची गैरसोय करू नका. तुम्ही कोणी असाल जा, तुमच्या ख्रिश्चन असाल जा, चर्चमध्ये जा, त्यांचं तर फार सुंदर चाललेलं असतं, हे आपल्यासारखं नसतं. अरे धीर गंभीरतेनं जाऊन प्रसन्न वातावरण असतं. काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या म्हणायलाच पाहिजेत. प्रतापगडावरती अफजल खानची कबर आहे आणि तिथे शिवरायाचा पुतळा पण आहे. शिवरायाच्या पुतळ्याकडे कोणी बघत नाही, पण ती अफजल खानाची कबर बघा, नेहमी व्हाईट वॉश केलेला असतो, आतमध्ये धूप सोडलेला असतो, मोर पिसं लावलेली असतात. चांगलं ते चांगलं, तुमचं जे चांगलं असेल ते आम्ही चांगलंच म्हणू, पण मात्र ह्या देशाच्या मुळावर जर याल तर मात्र ते कदापि सहन केलं जाणार नाही. आणि तुम्हाला हिंदू म्हणून जगा म्हणून सांगत नाही, तुम्हाला हिंदुस्थानी म्हणून जगायला कोणती हरकत नसावी. बोला, आजपासून आम्ही हिंदुस्थानी आहोत, हा देश आमचा आहे. पण क्रिकेटच्या मॅचमध्ये पाकिस्तानचा विजय झाला आणि हिंदुस्थानचा पराभव झाल्यानंतर कुठे जल्लोष कराल, मटन सँडविच, मटन समोसे.
खूप चावण्याचा प्रयत्न केला पण मी काय जाऊन दिलं नाही.
म्हटलं तू तुझे दात दाखव, मी माझे दात दाखवतो. आणि माझे दात बघितल्यानंतर तो गप्प बसला. खरं सांगायचं म्हणजे जरा विचार करा, आपला नक्की शत्रू कोण? मी तर म्हणेन मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत. आमचीच माणसं आम्हाला प्रश्न विचारतायत, खेचतायत. अनेक वेळाला मी त्यांना सांगितलं, अहो गोधरा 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 हे सगळं झालं, त्या गोधराकडे दुर्लक्ष करायचं आणि अहमदाबादमध्ये काय चाललं त्याच्याकडे जास्त हे अगदी टवकारून बघायचं. सगळे कॅमेरे, सगळे पत्रकार, सगळे सर्व काही, सगळं सर्व काही. मोदी गेलेच पाहिजे, बरं तो गेला, तू बसतोयस. हे राजकारण जे आहे त्या राजकारण मग आज कसं याला धाडस झालं तिकडे त्यांचा व्यापार होतो म्हणून बोलण्याचं. आणि शेवटी शरद पवार यांनी बेंड फोडलं. 3-4 महिन्यापासून नारायणराव आमच्याकडे येत आहेत आणि जात आहेत. म्हटलं हा कशा करता हेलपाटे मारतोय, हां का मारतोय? आमची काही बोलणी झाली. आणि 6 महिने माझ्याकडे प्रभाराव म्हणाल्या की नारायणराव आमच्याकडे यायचे आणि जायचे. म्हटलं कशा करता जायचं, बाई असं म्हणून जायचं? पण कशी आहे दिसायला, कशी आहे, काय काय कसे आहे, काय सिलेक्शन आहे की नाही? हां, तेव्हा मला कळलं की साला तिथे खुंटा मजबूत करतोय तो. जमल्यास राष्ट्रवादीमध्ये, नाही जमल्यास काँग्रेसमध्ये. राष्ट्रवादीत काही जमू शकलं नाही. पहिली अट
जमणार नाही. इथपर्यंत शंडपणा आमच्या रक्तात नाही, असं निमळटपणा आता कुठेही राजकारणात नाही, समाजकारणात सुद्धा चालणार नाही. म्हणून मी हिंदूंना जागे करतोय, मारामारी करण्यासाठी नाही. आम्हाला दंगली नको. सरकारचे रिपोर्ट्स पहा, सरकारने जी समिती नेमली त्याचे रिपोर्ट्स आलेले आहेत. जुन्या रिपोर्टप्रमाणे 22 दंगली ह्या देशात झाल्या, त्यापैकी 20 मुसलमानांनी केलेल्या आहेत, 2 हिंदूंकडनं झालेले आहेत. काय प्रमाण आहे? कशाकरता आम्ही दंगली करायच्या? दंगलीमुळे मिळणार काय कोणाचं? नेते जातात पेटून, मरते मात्र सामान्य जनता. हे धंदे आमचे नाही आहेत. या बाबांनो, विश्वासानं करू. जात कुठची का असे ना, मुसलमान असा काही असा, आम्ही हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतल्यानंतर तुम्हाला अंगाला काही मुंग्या येण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या धर्माचा अभिमान आहे, आम्हाला अभिमान असता कामा नये. कोणत्या गावचा नाही आहे? सर्व धर्म समभाव मी मानत नाही. पहिल्यांदा या देशामध्ये हिंदू धर्माचे
आपण बळी आहोत. त्याला म्हणतात लोकशाही, त्याला लोकशाही म्हणतात. आता गोधराला झालं असं धरून चाला, त्या गोधराला झाल्यानंतर अहमदाबादला म्हणतात रिॲक्शन आली. साहजिक आहे.
कारण नसताना तुमच्या कोणी कानफटात मारल्यानंतर तुम्ही म्हणाल वा छान मस्त बसली, आणखीन जोरात मारायला पाहिजे होती. इतका बुळसटपणा बरा नाही. त्याचा फटकन आवाज काडकन आपला आवाज आला पाहिजे, तो शिवसैनिक. कारण नुसते टाळ्यान मारण्यासाठी हात नको आहेत, कानफटात मारण्यासाठी तो तयार ठेवा. मग मी असं म्हणतो ह्या ना की अहमदाबादला एवढं महत्त्व दिलं, रिॲक्शन म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघितलं नाही, गोधराकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. सांगितले काय लिहून दिले काय कोकण ह्याला काय आंदण दिले, मालवण कणकवली वगैरे हे होते म्हणून नारे निवडून यायचा. सभा माझी होणार, सभा उद्धवची होणार, सभा राजची होणार, सभा सगळ्यांची होणार, सगळे येणार मालवणात, सगळे येणार. होऊन जाऊन दे ना एकदा. माझ्या शिवरायाचा तो भगवा झेंडा खाली कधीच येणार नाही, येऊ शकत नाही आणि खाली खेचणार अजून जन्मास आलेला नाही आहे. ज्या वेळेला रंगशारदेमध्ये सभा झाली 14 एप्रिलला.
नमस्कार. बाळासाहेब ठाकरे यांची ओळख त्यांच्या रोखठोक, परखड आणि बिनधास्त भाषणशैलीमुळे होती. ते नेहमीच धडधडीत मत मांडायचे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता आयुष्य करत भाष्य करत. त्यांच्या भाषाशैलीत स्पष्टता, उपहास आणि व्यंग आणि जनतेशी थेट संवाद यांचा संगम असे. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या रोखठोक भाषणाची वैशिष्ट्ये अशी होती की परखडपणा, ते कोणत्याही मुद्द्यावर बिनधास्त आणि थेट बोलत आणि त्यांच्या भाषण राजकारणी, मीडिया, विरोधक, सरकार कोणालाही सोडत नसे. म्हणजेच की आपले बाळासाहेब ठाकरे हे खरंच असे लोकनेते होऊन गेलेत की त्यांच्या भाषणातून जे खोटं आहे ते खोटं आणि जे बरोबर आहे ते बरोबर, हा त्यांचा सरळ दृष्टिकोन होता. आणि त्याचबरोबर हिंदुत्व आणि मराठी अस्मिता, त्यांच्या भाषणामध्ये हिंदुत्ववादी विचार स्पष्टपणे मांडले जात आणि त्याचसमोर मराठी माणसाचे हक्क, त्यांच्या अस्तित्वासाठी संघर्ष आणि मुंबईत मराठी माणसाला योग्य स्थान मिळावे हे विषय सतत चर्चेत असत. आणि त्याचबरोबर उपहासात्मक आणि त्यांची शैली, त्यांच्या भाषणात तिरस्कार आणि विनोदी टोमणे असत, ज्यामुळे उपस्थित श्रोते हसतानाही आणि विचार करतानाही म्हणजेच की मी सावरकरांना गुरु मानतो, नेहरू नाही, असं त्यांचं भाष्य होतं. आणि अशा विधान ते निर्भयपणे करायचे आणि जनतेशी थेट संवाद. त्यांच्या भाषणात मोठे गोड शब्द नव्हे, पण नेमकी भाषेत भावनांना भिडणारे विचार होते आणि सामान्य माणसाला समाज समजेल अशा भाषेत ते बोलायचे. म्हणजेच ते लोकांच्या मनात घर करत आणि विरोधकांच्या जहाल टीका. त्यांनी काँग्रेस डावीचे विचार, पाकिस्तानसह अनेक विषयांवर अत्यंत तीव्र आणि तीव्रच्या भाषेत टीका केली. आणि म्हणजेच की त्यांचं उदाहरण म्हणजे सरळ सोपं म्हणजे मी जर सत्तेत आलो तर पाकिस्तानाच्या भीतीपायी झोपणाऱ्यांना जाग करेन, असंही त्यांनी त्यांच्या भाषणातून बोललेत. आणि अशा प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे होते. तर आपल्याला याबद्दल काय मत वाटते, त्यांचे सगळे आपण व्हिडिओ बघू शकतो आणि आपणही त्यांचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. याबद्दल काय आपलं मत आहे, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद मंडळी.